श्री स्वामी चरित्र सारांमृत अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिवीत, तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र अगाध, परी माझा हा छंद स्वामी समर्थ पुरविती. ज्यांच्यावर प्रसादे करून मुळा होय शास्त्रज्ञान, त्या समर्थांचे चरण वारंवार नमितसे. कृपाळू होऊनी समर्था वदवावे आपुल्या चरिता, श्रवणे श्रोतयांच्या चित्ता ब्रह्मानंद प्राप्त होवो. सुरतरुची घेऊनी सुमने त्यासीच अर्पावी प्रीतीने, झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाच्या अंती चोळाप्पा विनवी स्वामी प्रती, कृपा करोणी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे एकोणी समर्थ बोलती हासोनी, मल्हार रावाची या मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणोनी तयांच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित, अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसी एकोनिया वाणी चोळाप्पा खिन्न झाला मनी, त्याने सत्वर येऊनी तात्याप्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला, आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यत्न करोणी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीसी न गेले खिन्न झाले मुख त्यांचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधनांते करी, तयांते स्वामी नरहरी प्रयत्न कैसे होतील. तयांनी माजविली ढोंगे केली आणि केली नाना सोंगे, भक्ती विन हटयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले, सप्ताहासी ब्राह्मण बैसविले, गुरुचरित्र आरंभिले व्हावयासी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यांत कधी न गेले समर्थ, तात्या झाला व्यग्र चित्त काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कार्या कारणे, ते आपल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावी राजयासी, आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐशा उपाय करोण न होती स्वामी प्रसन्न, आता एक युक्ती योजून न्यावे पळवून यतीसी. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती हे नेणे तो मंदमती, म्हणून योजिली कपट युक्ती परिते सिद्धीने जाय. असो कोणे एके दिवशी साधोनी योग्य समयासी, मेण्यांत घालोनी स्वामींसी तात्या साहेब निघाले.
कडपगावचा मार्ग धरिला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित जाहली. मेण्यांतून उतरले. मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यांत जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले परी तितुके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले, द्रव्य खर्चिले व्यर्थची. मग अपयशाते घेओनी बडोद्यासी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभिती पुढती. सर्वत्रांसी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयांचे नाव. नृपकार्याची धरुणी हाव आपण पुढे जाहला. स्वामी कारणे वस्त्रे भूषणे धन आणि अमोल रत्ने देवोनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिदली जावया. तो येवोनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवित. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोध मुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटलटा कापू लागला. मग थोड्याच दिव दिवशी आज्ञा झाली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी तेथील कार्यासी सोडूनी. साहेबा विष प्रयोग केला मल्हारराववरी आळ आला. त्या कृत्या माझी यशवंताला गुन्हेगार देखिले. हाती पायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी त्याच्या कष्ट होती शरीरी. कृपा होय जयावरी तया सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्तपालका अनादिसिद्धा जगन्नायका निशिदिनी शंकर सखा विष्णूची मनी वसे. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत षष्ठोऽध्याय गोढा. इति श्री स्वामी चरित्रामृते षष्ठोऽध्याय समाप्त. शुभं भवतु.